विरारमध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रम संपन्न. वंचितांच्या दारी सरकारी योजना घरोघरी. Rashtraprathamnews विरारचे विशेष प्रतिनिधी अजय वर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडी वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्र कमिटीच्या वतीने वंचितांच्या दारी सरकारी योजना घरोघरी आणि महासभासद सदस्य नोंदणी अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी दिलेल्या आदेशानुसार वसई विरार पूर्व मनवेलपाडा येथे रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मनवेलपाडा कारगिल नगर विभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडी वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष संजय भाऊ गायकवाड, क्षेत्र उपाध्यक्ष अमित खैरे, क्षेत्र महिला आघाडी अध्यक्षा गीताताई जाधव, उपसचिव साक्षी जाधव, विरार शहर महिला अध्यक्षा सारिकाताई सकपाळ, उपाध्यक्षा राधिकाताई संसारे आदी मान्यवरांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शविली आणि कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले. या कार्यक्रमाचे आज यशस्वीरित्या आयोजन करण्यासाठी माननीय प्रणिताताई जांभळे व सहकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच वंचित बहुजन आघाडी वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष माननीय सुविध पवार, महासचिव मिलिंद सोमा कांबळे, महासचिव बिपिन रुके, प्रमुख संघटक समीर मोहिते, प्रसिद्ध प्रमुख अमोल कांबळे, वार्ड क्रमांक तेवीसचे अध्यक्ष निखिल तांबे, अनिल जाधव, शोभित जाधव यांनी खूप मेहनत घेतली.